आजच्या नव्या पिढीला भारताच्या संस्कृतीशी आधुनिक पद्धतीने जोडून नेणे आहे. आमची संस्था जातीवाद, प्रांतवाद, भाषावाद, लिंगभेद इत्यादी या सगळ्यांच्या विरुद्ध आणि एक भारत श्रेष्ठ भारत या संकल्पनेच्या बाजूने आहे. जगद्गुरु संत तुकाराम महाराज म्हणतात, सत्य असत्यासी मन केले ग्वाही, मानियले नाही बहुमता. ज्याचा अर्थ असा की कुठल्याही प्रवाहात वाहून न जाता विचारपूर्वक निर्णय घ्यावे. Hindavi Bharat Sangh याच विचारांवर काम करणारी संस्था आहे. आदरणीय बाबूजी म्हणजे सुधीर फडकेजींनी गायलेल्या गीत रामायणात एक ओळ आहे की अतिथी असो वा असो तर राम, पैल लाविणे आपुले काम, भले बुरे ते राम जाणता, आपण आपुले काम करू. ज्याचा अर्थ असं होतो की आमच्या समोर उपस्थित असलेला व्यक्ती कोण आहे हे न पाहता आणि न बघता आणि कुठल्याही प्रकारचा commission for work and omission of work न करता आपण त्या व्यक्तीच्या समस्याला सोडवण्याचा प्रयत्न करू.